नमस्कार, नाद बैलगाड्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज भेटणार आहोत आपल्या सर्जाचे नवीन मालक अभिजित भैया यांना. आपण विचारूया कशी केली सर्जा बैलाची खरेदी. शेटजी, आपलं नाव सांगा.
अभिजित भैया पवार, राहणार फलटण, गोट शेती साखरवाडी.
कसं काय सर्जाची आज विक्रमी खरेदी केली आपण?
केली काय, नाद होता आपल्याला पहिल्यापासून, घ्यायची इच्छा होती मोठे कुठलं तरी एक, ते सर्जा मिळाला आपल्याला.
गुपित खरेदी का?
नाही, लिगली खरेदी केली सगळी.
पण मोठी खरेदी तरी आकडा सांगू शकता का तुम्ही?
सांगितलंय मला, 61 लाख रुपयाला घेतला.
61 लाखाला. तर मित्रांनो, 61 लाख रुपयाला आपल्या सर्जाची विक्रमी खरेदी केलेली आहे भैयांनी. तर भैया, आता आपला बैल साखरवाडीच्याच गोट्यावर राहणार का?
हो, आपल्याच गोट्यावर राहणार, सांभाळाय नाही कोणाला.
बैल आता म्हणजे आज व्यवहार पूर्ण झाला सगळा. आता पूर्णपणे तुमच्या मालकी हक्काचा बैल.
आपल्या मालकी.
तर कसं काय वाटतंय शेट ने?
नाही काय, आलाय बैल, आलाय, आनंद आहे आपल्याला गोट्यावर आपल्या. आणि बाकी काय विशेष, फक्त आपण व्यवहार पूर्ण केलाय, त्यामुळे मग जी काय सरांचे व्यवहार असतील किंवा वैभव कदम, ॲडव्होकेट वैभव कदम यांचे जे व्यवहार असतील किंवा मॅडमचे जे काही व्यवहार असतील, ते आता इथनं पुढं त्यांच्यासोबत आपण बैल आपण लिगली खरेदी केलेला आहे आपण सगळा स्टॅम्प सहित. त्यामुळे आपला आणि त्या व्यवहारांशी काही संबंध नाही आणि बैलाचा पण त्या व्यवहाराशी काही संबंध नाही. बैल आपण पूर्णपणे आपला झालेला आहे.
आता सगळे व्यवहार मिटवून सरांनी आता आपला बैल खरेदी केलेला आहे आणि आता हा पूर्णपणे ह्यांचा मालकीचा बैल आहे.
हा, आपल्या मालकाचा बैल झालेला आहे.
आणि आता बैलाचं नियोजन कोण बघणार, कसं काय?
नाही, नियोजन आपणच करतो. पोरं आहेत आपली गिरवीची, भाऊ जाधव आहेत गिरवीची, प्रशांत निकाळजे, अशी आहेत बरीच पोरं, अख्खी सगळी टीम आहे आपली.
आता म्हणजे तुमच्याच नियोजनात बैल पाळणार.
हा, आपल्या नियोजनात बैल पाहतो.
पुरे तिथली पण आहेत आमची साखरवाडीची, थायमान ग्रुपची साखरवाडीची आहेत.
इथली पण पोरं थैमान ग्रुप साखरवाडी आहे आपली.
परत आमचे फलटण मधली दगडी चाळ मंडळाची आहेत, ती सुद्धा नियोजन करतात.
तर आता कधी मैदानात दिसणार आपल्याला बैल?
9 तारखेला आहे वडकीच्या.
वडकीच्या मैदानात आता आपल्याला सर्जा दिसणार आहे पळताना. तर कसं काय नियोजन असणार आहे आता बैलाचं?
नियोजन काय आता केलंय आमच्या जोडीदारांनी सगळं.
म्हणजे खरेदी झाली की लगेच नियोजनही केलेलं आहे तुम्ही
नियोजन आणायच्या आधीच झाले बैलाचं.
बैलाचं?
हा.
आता कसं वाटतंय, एवढी मोठी खरेदी केली आपण आज?
नाही, बैल होता, बैल पळत होता आणि मग मंडळामुळे पण आपल्या बैल भेटला आपल्याला.
शक्यतो काय झालं, तालुक्यातल्या तालुक्यात बैल राहिला ह्यासाठी आम्ही सर्जाची म्हणजे सर्जाला आधी प्राधान्य दिलं की बाबा सर्जा घेऊ, की फलटणमधला फलटणमध्येच राहील, फलटणचं नाव राहील. जर ते लांब गेला असता तर फलटणचं परत सगळं नाव पुसलं गेलं असतं. म्हणून आम्ही तालुक्याच्या नावासाठी बी थोडं आग्रही होतो सर्जाच्या खरेदीसाठी. दोन्ही गोष्टी होत्या, आम्हाला पण पाहिजे होता आणि सगळ्यांना बी पाहिजे होता.
आणि युट्यूब आता मगाशी व्हॉट्सअपला 4-5 वाजता भरपूर मेसेज येत होते की सर्जा बैलाची विक्री झाली, पण खरेदी कोणी केला हे कोणालाच माहित नव्हतं. ज्यावेळेस 6 वाजता बॅनर पडला त्यावेळेस कळलं की सर्जाने काही फलटण सोडलेलं नाही, फलटण तालुक्यातच आहे. तेव्हा जरा माणसांना किंवा सर्जाच्या फॅन्सला जरा आनंद मिळाला की
नाही, आम्ही त्या शक्यतो त्या ह्यांनीच आपण सर्जा घेतला जास्त, म्हणजे एक नंबरचं स्थान आम्ही सर्जाला काय गेलं, आम्ही बाहेर पण खरेदी करू शकत होतो संभाजीनगर, पण तालुक्यातल्या तालुक्यात राहील सर्जा आणि फलटणचं नाव, फलटणच्या आसपासचं भाग, साखरवाडीचं किंवा आसपासच्या भागाचं नाव राहील म्हणून आम्ही सर्जाला जास्त प्राधान्य दिलं. त्यात आमचे काही 1-2 रुपये जास्त गेले असतील तरी आम्हाला दुःख नाही त्या गोष्टीचं, कारण जसे आता सरांवर प्रेम करणारी माणसं होती तसे आमच्यावर पण असतील थोडीफार प्रेम करणारी माणसं.
आणि मग सर्जा फॅन्सला आपल्याला एकच सांगायचंय की मग कोणाला शक्यतो ट्रोल करू नका, नाही का? मग युट्यूबवर किंवा असेल कोणाला काय बोलू नका मग. कारण की
आता ज्या घडून गेल्यात विषय ते गेलेत, त्याला परत 50 वेळा तेच रिपीट करण्यात मजा नाही. इथनं पुढचा विषय सर्जांच्या चाहत्यांना एवढंच सांगतो की इथनं पुढं बैल आम्ही स्वतः सांभाळणार आहे आणि आम्ही शेतकरी कुटुंब आहे सगळं, त्यामुळं नियोजन पण चांगलंच करणार आहे आणि बैल सुद्धा चांगलाच सांभाळणार आहे.
बैल नियोजन चांगलं
आता सर्जा फॅन्स असं म्हणणं असायचं की सर्जा आपला टॉपच्या पायऱ्यात पळायला पाहिजे किंवा सर्जाने कधी बी असं पळाला तरी गोलाला सर्जा राहावा, एवढी सरांची बी इच्छा असायची आणि सगळ्यांचीच इच्छा असायची की सर्जा फक्त आपला.
नाही नाही, टॉपच्याच नाही. नाही नाही, 100% सरांची सुद्धा इच्छा होती किंवा फॅन्सची सुद्धा इच्छा आहे, तर 100% सर्जा हा टॉपच्याच पायऱ्यात पळेल. आपण सर्जा हा हलक्या पायऱ्यात पळवणारच नाही. म्हणजे
कारण का तर सर्जाचे फॅन्स एवढं मोठं फॅन्स आहेत सर्जाचे की
म्हणजे आपण पैशाकडे बघून नाही करणार, आपण तो पळत असेल सर्जा टॉप मध्येच पळणार, असं विषयच नाही की हलक्या पायऱ्यात पळेल.
कारण का तर सर्जा म्हणजे एक टॉपचाच विषय आहे. कारण का कुठं जर गेला तर कुठंही नाव घेतलं तरी सर्जाचं नाव घेतलं की टॉपचाच विषय असतो.
हो, विषय टॉप. बरोबर आहे, बरोबर है ना.
तर आता आपल्याला सर्जा 9 तारखेच्या मैदानात दिसणार.
9 तारखेच्या महिन्यात.
तर कसं काय वाटतंय आता तुम्ही एवढी मोठी आज खरेदी केली आणि घरी आणली, काय आनंद आहे ह्यो?
आनंद तर प्रचंड आहे, म्हणजे सांगू शकत नाही एवढा आनंद आहे. पण पहिल्यापासून माझ्यापाशी बैल होती, आमचा बाजा होता, परत राणा आहे, विदर्भ केसरी झालाय तो तिकडे, आता तो पण येईल इकडे खाली. म्हणजे बैल पहिल्यापासून आपल्यात होती, नाही असं नाही, पण शेवट आता
बैल होती तुमच्याकडं पण असं तुम्ही एवढं हायलाइट मध्ये नव्हता की कोण नाही असं कुणाला अजून नक्की माहित नाही की कोणी बैल घेतला काय घेतला.
हा नाही न
पण आता अचानक असं इंस्टाग्रामला नाही का वादळ आल्यासारखं की बॅनर पडायला लागले धपाधप धपाधप की कोणी घेतला फलटणमध्ये खरेदी, एवढी मोठी खरेदी कोणी केली असा विषय चालला.
बरोबर बरोबर आहे की आम्ही पण तेच सांगतो ना की आम्ही शेतकरी कुटुंबातलंच आहे. आम्ही फक्त तालुक्यातला बैल तालुक्यात राहिल्या हिशोबातच आम्ही बैल घेतला आम्हाला.
तर तुम्हाला आता शुभेच्छा बैलाच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि सदैव आपला सर्जा गोलालात राहावा एवढीच अपेक्षा करतो.
हा, 100%, 100.
आणि तुम्ही प्रयत्न करा की सर्जा फक्त टॉपच्याच पायऱ्यात पळावा, कारण का तर आपल्या फॅन्सला लय सर्जाविषयी म्हणजे इमोशनल एवढेच सर्जा की सर्जाला जर गोलालात राहिला नाही तर पोरांना इतकं वाईट वाटतं.
नाही नाही, 100%. नाही नाही, 100% सर्जाचं शेवटपर्यंत, म्हणजे मी आता सर्जाचा विषयच नाही, म्हणजे शेवटपर्यंत सर्जा माझ्या इथं आहे तोपर्यंत टॉपचंच नियोजन असेल सर, हलकं नियोजनात सर्जाचा विषयच नसेल.
कारण का तर दुसरं काय नाही, असं सगळ्यांना वाटतं की सर्जा फक्त गुलालात राहावा, कारण का निंबाळकर सर होते तेव्हा पण सरांची पण एवढीच इच्छा असायची की सर्जा गुलालात असावा.
बरोबर, 100%
आणि
आमची पण तीच
आपण सरांची इच्छा बी पूर्ण करू, की सरांची इच्छा सुद्धा आहे तर 100% आपण चांगल्याच, म्हणजे आपण पण चांगल्या पायऱ्यातच पाळायची इच्छा आपली, पण बाकीच्यांच्या सुद्धा इच्छेने आपण चांगल्याच पायऱ्यात पाळणार आहे.
कारण का तर एवढी मोठी सर्जाचं फॅन फॅमिली, सगळ्यांना वाटतं की सर्जाने गुलालात राहावं आणि सर्जाने तुमचं असंच नाव उंचावर न्यावं, जसं सरांचं नाव टॉपला ठेवलं कधी खाली येऊ दिलं नाही, असंच पाहावं.
हो, 100% बरोबर.
तुम्ही काय सांगताय?
सर्जा सर्जा हा वेगाचा शेवटच आहे आणि शेवटच राहणार कायम.
सर्जा वेगाचा शेवट आहे आणि तो
बैल आतूनच पळतो, पण बैल आतून मग कोणालाच कमी पळणार नाही. बैल आतून वेगात शेवट जी नाव ठेवलं ती तो मग त्याच्यावर तो खडा उतरतो एकदम.
ठाम आहे, ठाम.
चला सर. बैल ठाम आहे पळायला.
ठाम आहे, ठाम.
कसं काय वाटतंय आज तुम्हाला, तुमच्या घरी नवीन खरेदी आली मोठी?
आनंद आम्हाला गगनात मावेना. सर्जा आमच्या दावणीला आला ते.
आज झोप लागेल का?
झोप असताय, 8 दिवस झोपच नाही आम्ही, इकडेच आहे, गोट्याचं काम वगैरे चाललेलं आहे.
गोट्यावर
नाही, जेव्हापासून आपलं मग हे झालं तेव्हापासून झोपच नाही आम्हाला. 8 दिवस झालं मग इसरबाजी झाल्यापासून बैलाची रोज काहीतरी युट्यूबला पळते किंवा काहीतरी.
हे त्यासाठी गोट्याचंच काम काढलंय आम्ही. CCTV बसवलेत 5-7. ते काम पूर्ण पॅक बंद, गोटाचं काम त्या सर्जासाठीच चाललंय आमचं.
सर्जा घ्यायचं कधी नियोजन झालं?
असं अचानक झालं नियोजन, एक 10-12 दिवसापूर्वी झालं होतं नियोजन आमचं. त्यामुळे विसार पावती केली ती, आणायचं ठरलं होतं आमचं 10 तारखेच्या आत. पोरं म्हणत होते 9 तारखेला वाढदिवस आहे माझा, तर वाढदिवसाला आणू, पण परत म्हणलं नको, कारण 10ला पळायला जायचंय, त्यामुळे म्हटलं 9ला पळायला जायचंय म्हणून म्हणलं नको, आराम बी असावा, दगदग नको त्याची सुद्धा.
नाही तर जरा बैलाला आराम. नवीन ठिकाणी बैलाला येऊन जरा बरं वाटावं, फ्रेश व्हावं.
हो, आराम
बैल लवकर सेट होत नाही ना कुठल्या पण गोट्या, बैल खात नाही. आता आपल्या तर तसं खातोय आश्चर्य नाही तर बैल दोन दोन तीन दिवस खात नाही बैल
बैल
पहिल्याच दिवशी बैल खातोय गोट्यावर.
गोट्या वगैरे.
ये जरा बैल बघू शकता आपण कसा आहे सर्जा. आता आपला खायला बियला लागलाय, फ्रेश दिसतोय एकदम सर्जा आता, बघू शकता तुम्ही.
खात नाही, खात नव्हता ते आम्हाला म्हणले होते खाणार नाही, पण खातोय आता. ते कसा खातोय आम्हालाच माहिती.
सर्जाला तालुक्यात आहे पण त्याला बी टेन्शन नाही काय. चला आता आपण मुलाखत संपूया आणि सर्जा तुमचं असंच वरपर्यंत नाव कायम टॉपला ठेव एवढीच आम्ही अपेक्षा करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो सर्जासाठी.
आभारी आहे.
धन्यवाद. Thank you.